कोण होतास तू काय झालास तू भीमरायाचे उपकार विसरलास तू घालून सुटबूट फिरतो तू मानान. तुला माणसात आणलं या कुणी तुला माणसात आणलं या कुणी माझ्या भीमान भीमान भीमान. तुला माणसात आणलं या कुणी माझ्या भीमान भीमान भीमान. शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची भीमामुळे मिळाली रे तुला पदवीवरची. अरे तुझ्यासाठी केलं आयुष्य त्यानं खर्ची तुझ्यासाठी केलं आयुष्य त्यानं खर्ची जाण जरा राहू दे भीमाच्या उपकाराची. हो झाला धनवान तू झाला बलवान तू चार चौघात घेतोस सन्मान तू झालं जीवनाचं सोनं भीमश्रमान. तुला माणसात आणलं या कुणी तुला माणसात आणलं या कुणी माझ्या भीमान भीमान भीमान. तुला माणसात आणलं या कुणी माझ्या भीमान भीमान भीमान. ज्यांच्या पुण्याईन आता साहेब तू झाला ज्यांच्या पुण्याईन आता साहेब तू झाला त्यांचंच खाऊन तुला माझ कार्य आला. बापाच्या बापाला तू बेईमान झाला बापाच्या बापाला तू बेईमान झाला स्वार्थापुढे समाजाचा घात तू रे केला. हो जसा मिळेल तसा तूर भरला खिसा समाज हिताचा कधी नाही घेतला वसा राख भीमाशी नात तू इमान. तुला माणसात आणलं या कुणी तुला माणसात आणलं या कुणी माझ्या भीमान भीमान भीमान. तुला माणसात आणलं या कुणी माझ्या भीमान भीमान भीमान. आपल्या आपल्यात नको पाडू गट तट आपल्या आपल्यात नको पाडू गट तट वैऱ्याची रात्र आहे झटकून उठ एकीची खंबीर बांधा आता मुठ एकीची खंबीर बांधा आता मुठ भीम बाबाचं तुला सांगत या बोट.
हो अरे ये राजसा वैभवा जगदीशा, नको करू रे समाजाची ही दुर्दशा. भीम विचाराच कर तू हाल जो मान. तुला मानसात आणलं या कुणी, तुला मानसात आणलं या कुणी. माझ्या भीमान भीमान भीमान, तुला मानसात आणलं या कुणी. माझ्या भीमान भीमान भीमान. कोण होतास तू काय झालास तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू. घालून सुटबोट फिरतो तू मानान. तुला मानसात आणलं या कुणी, तुला मानसात आणलं या कुणी. माझ्या भीमान भीमान भीमान, तुला मानसात आणलं या कुणी. माझ्या भीमान भीमान भीमान.